नमस्कार. असेल हिम्मत तर मोज किंमत ही चर्चा मागील काही दिवसापासून सोशल मीडियात मोठ्या चर्चेत आली आहे आणि ही जी बाब आहे ही बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या पोस्टमुळे मोठ्या चर्चेत आलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आगळं वेगळं वळण घेऊन राजकीय भूकंपी होऊन राजकारण वेगळंच तापलं असताना बुलढाणा जिल्ह्यात या राजकारणाची रंगत ही वेगळी झाली असून शिवसेनेला जे महाराष्ट्र केलेल्या शिंदे गटासोबत गेलेले स्थानिक आमदार आणि खासदार त्यांच्याबाबतचा ही पोस्ट असून आपण जाणून घेऊया काय आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार संजय गायकवाड हे आपल्या आरोप प्रत्यारोपाच्या शैलीमध्ये मागील अनेक दिवसापासून चर्चेत आहेत. त्यामुळे वरिष्ठ नेते असो, कोणत्याही पक्षाचे पदाधिकारी असो अथवा स्थानिक आमदार असो, खासदार असो वा नामदार असो, यांच्याबद्दल बोलण्यासाठी आमदार संजय गायकवाड हे कधीही लपकत नाहीत किंवा निडरपणे ते वक्तव्य करत असतात. तरी यामुळे आमदार संजय गायकवाड यांच्याशी कोणीही आरोप प्रत्यारोप करण्याची हिंमत करत नाही. तरी यावर या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे असलेले माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी एक सोशल मीडियामध्ये नुकतंच वक्तव्य केलं, असेल हिम्मत तर मोज किंमत. हर्षवर्धन सपकाळ हे राष्ट्रीय भारतीय काँग्रेस पक्षाचे असलेले एकनिष्ठ असून गेल्या अनेक वर्षापासून या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कुशीत लहानपणापासून परिपक्व झाले आहे. भाषा, शैली आणि जनसंवाद असलेले ग्रामीण भागातील सर्वसामान्यासोबत असलेली विकासाची कामं करताना हर्षवर्धन सपकाळ यांची भूमिका ही चांगली राहिलेली आहे. कोणी काहीही बोलो, आपल्या कामामध्ये सतर्क असलेल्या या लोकप्रतिनिधीने यावेळी आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात रणशिंग फुंकल्याचं हे सोशल मीडियातून दिसून आलं आहे. काही दिवसापूर्वीच पोलीस कर्मचारी हा आमदार संजय गायकवाड यांच्या गाडी धुण्याचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियात व्हायरल केला आणि या आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली.
याबाबत आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सध्या स्थितीला हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत. त्यामध्ये मुंबई येथे हर्षवर्धन सपकाळ यांचा शंभर कोटीचा फ्लॅट आहे अशा व अशा चर्चा या कार्यकर्त्याकडून रंगत असल्या तरी या चर्चांना पूर्णविराम देण्याकरिता हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा एक पोस्ट सोशल मीडियावर सादर केली आहे. असेल हिम्मत तर मोज किंमत. मित्रांनो, आज महाराष्ट्रातलं राजकारण हे आगळ्या वेगळ्या स्थितीवर गेलं असलं तरी मध्यंतरी अनेकांकडून एकमेकाविरोधात अनेक वक्तव्य करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न, आपला स्वतःचा टी आर पी वाढण्याचा प्रयत्न होत असल्याचं आपण पाहिलं. त्यामध्ये मला नावं घ्यायची नाहीयेत, पण आपल्याला ते चांगल्या रीतीने माहीत आहे की ज्या ज्याकडे एक पुरोगामी विचारधारेचा असलेला आमदार म्हणून पाहता राष्ट्रवादीने सुद्धा त्यांना चांगली संधी दिली होती, परंतु त्यांच्या अभद्री वक्तव्यामुळे त्यांना असलेलं अस्तित्व संपवल्याचं आज जरी त्यांना वाटत असलं तरी त्यांचा विश्वास ज्या जनतेने निर्माण केला होता त्या जनतेला आज असं वाटायला लागलेलं आहे. परंतु राजकीय वक्तव्य करून कृतिशीलता न दाखवता अनेक नेते हे चर्चेत राहण्याचा प्रयत्न करत असतात, आपला टी आर पी वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु हर्षवर्धन सपकाळ यांच्या बाबतीत तसं म्हणणं योग्य ठरणार नाही, कारण मुत्सद्दी आणि जनसामान्यांची आपली नाळ जोडलेला हा कार्यकर्ता राष्ट्रीय पातळीवर गांधी घराण्याशी एकनिष्ठ आहे. मुकुल वासनिक यांच्यानंतर हर्षवर्धन सपकाळ या परिवाराचं राष्ट्रीय काँग्रेसशी असलेलं नातं हे खूप गुंतागुंतीचं असलं तरी ते एकनिष्ठतेचं आहे. त्या हर्षवर्धन सपकाळ यांनी आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात रंगले यांच्या विरोधात केलेला रणशिंग फुकलेला आवाज हा नक्कीच चर्चेचा ठरू लागला आहे. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळी फ्लॅटच्या बाबतीत असो वा तसेच बुलढाणा विधानसभा मतदारसंघात असलेल्या विकास कामाबद्दल असो, त्यातील भ्रष्टाचारावरही त्यांनी आरोप केला आहे. एवढंच काय तर मागील काही दिवसापूर्वी एका महिलेच्या शेती प्रकरणामध्ये असलेला प्रकार सुद्धा त्यांनी सोशल मीडियात बोलून दाखवला आहे.
तरी आमदार संजय गायकवाड यांनी सुद्धा या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांकडे दिल्या असल्या तरी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीने या मतदारसंघामध्ये काय भूमिका होईल हे जनताच ठरवणार आहे. त्यामुळे अनेक मेळावे हे विद्यमान आमदार संजय गायकवाड यांच्या वतीने घेण्यात असले तरी त्यावरही हर्षवर्धन सपकाळ यांनी आपलं बोट ठेवलं आहे. तरी होणारी निवडणूक वा या असलेल्या आरोप प्रत्यारोपाला पूर्णविराम बसेल का याकडे जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील सर्व राजकीय पुढाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आमदार गायकवाड यांना प्रत्युत्तर देण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ हे सुद्धा मजबूत आणि निर्भीड व्यक्तिमत्व असल्याचं ह्या गेलेल्या दोन ते तीन चार दिवसापासून सुरू असलेल्या चर्चेवरून समोर येत आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये काय होणार हे सध्या चर्चेचं असलं तरी आमदार संजय गायकवाड यांची या वक्तव्याबाबत काय भूमिका असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. असे राजकीय व्हिडिओ आणि विविध सामाजिक घटना बाबत जाणून घेण्यासाठी पाहत रहा. सदर सब चॅनलला सबस्क्राईब करा. मी संतोष पिंगळे, धन्यवाद.